Thank you God, good morning.
Thank you, God. Good morning.
हात जोडून बोलायचं असतं ना. कॅमेरा चालू झाला वेड्यासारखा करतोस, कॅमेरा ऑफ असल्यावर शाण्यासारखा करतोस, असं असतं का? चल कर लवकर, हात जोड. ओ ए आवर ना ह्याने पटकन आवर, उशीर झालाय. हात जोड. Thank you God, good morning. हात जोड. Thank
Thank you, God. Good morning.
नमस्कार कर. चल धर. बोथ हँड्स, दोन्ही हाताने खेळ करायला लागलाय बघ आणि तू आज. आणि इकडे. ए आता हे बोल. ए ए इकडे.
Good morning India. आणि मम्माने माझे काय दाखवतो जरा.
ओके.
काय मम्माने आज मला गाणं सांगू. बटाट्याची भाजी.
कशाची भाजी?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी आणि चपाती है ना. या नाश्ता करायला म्हणा.
चपाती.
या नाश्ता करायला.
या नसतं काय.
तर आज सियाच्या डब्याला बटाट्याची भाजी बनवली ती येलो. आणि असं विहानला चपातीचे असे तुकडे करून द्यावे लागतात, म्हणजे प्रत्येक घास त्याला उचलता यावा. प्लस असं मी पसरून का ठेवले की त्याला सेपरेट एक एक घास उचलता यावा म्हणून. म्हणजे सगळं एकावर एक ठेवलं तर सगळंच उचलेल ना तो, त्याला अजून समजत नाही. म्हणून मी त्याला असं थोडंसं साईडला साईडला करून देते, म्हणजे एक एक घास त्याला उचलता येईल, है ना बेटा? खावा.
हे काय होतं ना?
असं करायचं नाही. हे बघ, ही चपाती घ्यायची, चपाती उचल, ही चपाती उचल सांगते तुला. हां, पोटॅटोवर ठेव. हां, आता पोटॅटोसोबत उचल, चपातीला पोटॅटोसोबत उचलायचा. ही जरा पोटॅटो साईडला घ्यायचं रे, इकडे कडे घ्यायचं. चपाती उचल. हां उचल. हां इथं ठेव. उचल. Very good. एक रूमचा पोर्चच केला आहे, म्हणजे रूमची जेवढी जागा लागते तेवढा पोर्चच केला आहे. पण त्याचा फायदा हा होतोय की पावसाळ्यात कपडे बघायला लागत नाही, तो दोरीवर टाकले की वाळल्यानंतरच काढायचे. दम भरला मला एवढा. आणि दुसरी गोष्ट, आपण उन्हाळ्यात बाहेर बसू शकतो, उन्हाळ्यात चहा प्यायला, जेवायला आम्ही जसं बसतोच, थंडीत पण बाहेर बसू शकतो उन्हात.
हे 24 तास आपण घरामध्ये नाही बसू शकत, थोडंसं आपल्याला बाहेर पण हवेत बसायला आवडतं. उन्हाळ्यात हवेत, थंडीत उन्हात. तर पोर्चचा खूप मोठा फायदा आहे. आणि पावसाळ्यात तर एवढा आहे की एवढ्या 10 माणसं आहेत घरामध्ये, तर अर्धे कपडे आत अर्धे कपडे बाहेर असं टाकतोय आणि बघायलाच लागत नाही. पाऊस पण लागत नाही आणि वाळून घरात येते. फक्त हांतरुणं कशी जाड आहे त्यामुळं वरती टाकतो. तर आमच्या ह्या साईडला पाणी का साठते तुम्हाला सांगते. तिकडे फिनिशिंग केलेलं आहे आणि इकडे फिनिशिंग नाही केलं म्हणून पाणी साठते. आणि फिनिशिंग का नाही केलं, कारण इथं रूम काढायचे होते ना, मग फिनिशिंग करून वेस्ट पैसा कशाला घालवायचा एवढा, कारण इथं आता रूम येणार प्लस फरशी वगैरे येणार, त्यामुळे उगाच फिनिशिंगला पैसे कशाला वाया घालवायचे म्हणून फक्त फिनिशिंग तेवढ्या साईडला केले, बाहेरच्या साईडला. या इथे 2 रूम होणार आहेत त्यामुळे इथं फिनिशिंग केलेली नाही, त्यामुळे पाणी साठते पावसाळ्यात. परत आणि आम्ही काय करतोय, खराट्याने असं पाणी सगळं पायरीवरून बाहेर काढतोय.
तीनला तीन लाव तिकडं वाळत्यात. आता काय आतली कपडे वाळू घातलेलेच आहेत. लाव बस. एक फेरी मारून गेलं नाही 10-15 मिनिटानं वाळलेले असतात. मग खाली आपल्या पोर्चमध्ये वाळतात. पोर्चवर आपल्याला रस्सीला वजन नाही करायचं म्हणून आपले आधी गारवा आहे ना गोधड्यांना ती तेवढा कमी करायचा, जर थोडंसं हलकं पण होत्या गोधडीचं वजन आणि रस्सी पण आपली टिकते त्या. तर पोर्चमध्ये आम्ही ती रस्सी बांधताना न तोडता बांधलेले आणि त्याला कसं जपून पण ठेवतोय, तसंच पॅक करून कॅरीबॅगमध्ये बांधून आणि लक्षात येईल अशा ठिकाणी ठेवतोय. म्हणजे पावसाळा आला की लगेच त्याला त्याची आठवण येतेच येते आम्हाला.
शेवंतीची फुलं बघा, म्हणजे यांचं आयुष्य पण म्हणजे एक आठवडाभर राहत असतील ना फुलं.
हां, 8 दिवस तर राहतातच राहतात. आणि भरले बघ की किती तरी लाल आणि पिवळे आपले घे.
आणि चिनी बघ ना किती मी काय म्हणते सगळ्या प्रकारच्या कलरचे शेवंती घेऊन
मी आणणार आहे ग, आणणार आहे. ते काय व्हायला लागले मला ग्रो बॅग अजून आणायचे त्या. तर तुम्ही म्हणताय ना ग्रो बॅग कुठून आणली, तर ऑनलाईन मागितले ते आम्ही ग्रो बॅग. आणि ह्याला आता ऑनलाईनला ना हे ऑनलाईन मागवून ह्या ग्रो बॅगला वर्ष 2 वर्ष, हो 2 वर्ष झाले असतील म्हणून.
वर्ष होऊन गेले आणि क्वालिटी किती चांगली आहे बघ.
हां,
ऊन आता उन्हाळा गेला, पावसाळा गेला, 2 वर्ष म्हणजे सगळे सीझन गेलेच ना.
2 वर्ष फुल 2 वर्ष झाली. आणि माती पण आपल्याला पाहिजे त्यावेळेला काढायताना सोपं पडतंय.
आणि हाय असं नवीन सारखे आहेत अजून, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
हां, फक्त रगडायचं नाही, एका साईडला उचलताना उचलून ठेवायचं, रगडले की खालचं बूड खराब होतंय ना.
गुलाब आहे तिकडे, चिनी गुलाब आहे,
आता मी सफेद गुलाब पण आणणार आहे, पिवळा पण आणणार आहे.
सगळ्या कलरचे गुलाब आणायचे, सगळ्या कलरचे शेवंती आणायचे.
हा गुलाब, शेवंती, हा
फुलांमध्ये ना सगळ्या कलरचे. आणि मिरच्या बघा,
उलटी मिरची आहे बघ ही, ही वर राहत्या.
बघ ना कसं वर आले दिसतंय का?
<laughs> आणि तिकडं किती मोठं लागलेलं.
इथं खाली आहेत आणि हे वर आहे आणि इथं एक वर
हा हा, तेच किती उलट्या उलट्या मिरचीचं झाड आहे का ती एकच, आणि इकडं इकडं 2 आहेत.
नाही, हे बघ कुठलं का, हे वेगळं आहे का?
नाही नाही ती नाहीत झाड, ही काय ही बघ ना झाड, ही बूड बघायचं, ही उलट्या मिरचीचं आहे.
हा हा, म्हणजे हे उलट हो, हे बघ इथे पण उलट कसं काय ग?
3 झाड आहेत ग. हा 3 झाड आहेत, एक उलट्या मिरचीचं आहे.
पण असं उलट नाही पण असतं मला माहित नव्हतं.
आणि हे रताळ्याचं मला काय कळण झालंय बघ.
हे रताळ आहे, हे कसं लागतंय,
हा, ह्याच्या कांड्या कट करून लावल्या तर चालतंय का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा किती फुटलंय आणि हे असं वाया चाललंय ना, तर मला असं वाटतंय की हे कट करून आपण खाली म्हणजे शेतात लावू शकतो का, ते तेवढं मला कमेंटमध्ये सांगा.
हे कधी येणार रताळ?
बघूया आता कधी येणार, किती महिन्यात असते मला रताळ्याचं काय माहीत नाही आहे. तर आता मी यूट्यूबवर आपलं सर्च करून बघते रताळ्याचं किती महिन्याचं असते आणि कधी लावायचं असते, कधी काढायचं असते. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा, ज्यांनी रताळे लावतात शेतकरी आपले बंधू आहेत त्यांनी पण सांगत जावा, बंधू भगिनी. चला आता दीदी काय सांगते बघा आता. हा तिथं बघ म्हणू, तिथं पण लागले.
हा
आणि आळूची पानं बघ, वड्या करायला मापात झाल्यात आता, कवळी कवळी.
पण तेवढं कुठं पुरणार आपल्याला?
हे काय इथं आहे ते, इथं 7-8 आहे ते.
अरे
हे देशी आळू आणि इकडं आहे ना हे मद्रासी आळू आहेत बघा. हे मी विकत आणलेलं आहे आळूची गड्डा आणला होता आणि लावलाय हे बघा.
हे आळूचंच आहे, हे आळूचंच आहे.
आणि आमटी किती छान झाली तुम्ही बघितलेला. हा हे नाही, हे हळद आहे ग, हे हळद आहे, हे आळू आहे.
नाही लंब कसं आहे?
हे काय पानं किती आलेत, इकडं 7-8 पानं आहेत आणि तिकडं 7-8 तिकडं 5-6 पानं आहेत.
मग होतील तेवढं आपल्याला ना तोंडी लावायला तेवढं.
होतंय की. हा नाही नाही तरी पण प्लेट प्लेट येते एवढ्यात आळूत, का की बेसन असते ना, बेसनमध्ये होऊन जाते आरामच्या. चला
आणि त्यात काय करायचं माहितीये का, बेसन चिंच गुळ पण भिजवून काय
हा ते पण कधी कधी आपण तसं करायचं मग,
म्हणजे तिखट पण होतंय प्लस थोडंसं गोड आणि आंबट पण, ते छान लागतंय.
आणि खट्टं मिठं पण होतंय. हा तेच की खट्टं मिठं पण होतंय.
चिंच गुळ भिजवायचं आणि ते त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं पिठामध्ये.
हा हा. आणि आज लवकर आवरून घेतले हे कपडे पण धुवून वर आणायचे होते आणि नंतर मग बघता बघता सियाचं जायचं टाइम होतंय आणायचं.
आता उघड
काल पडत्या पावसात, काल किती पाऊस आला,
खूप पाऊस आला आणि मी तरी नशीब मी म्हणते
तू इथनं निघाले आणि आणि जोरात झाला पाऊस सुरू.
निघाला आणि खूप जोरात आला, मला गाडी चालवताना दिसत नव्हतं.
हा
म्हणजे असं जे हे घालून गेले होते मी रेनकोट,
नाही आता एक ना असा काचासारखा चष्मा आणूया, गॉगल.
त्याच्यावर पण काय होते पाणी पडते त्यामुळे पण दिसत नाही.
हा हा ते अशी रेनकोटची टोपी असते का नाही, त्याला अशी थोडंसं असतंय आडूसा, चष्म्यावर पाणी पडावं नाही असं, ते रेनकोटची टोपी बांधायची पहिलं आणि मग चष्मा लावायचा.
नाही टोपी घातली होती मी, फक्त चष्मा नव्हता लावला, पण म्हणजे गॉगल नव्हता लावला.
हा हा.
तर मी रेनकोट घालून गेले होते, फक्त झालं काय एवढा मोठा पाऊस आला मला वाटेत की मला चालवताना दिसतच नव्हतं काय. म्हणलं नशीब म्हणलं मी जाताना होता, येताना नाही आला. म्हणजे सियाला घेऊन येताना नशीब की पाऊस नाही आला, कारण सियाला घेऊन यायचं म्हणजे मग मला थांबावंच लागतंय, कारण तसं मी रिस्क नाही घेऊ शकत चालवायची गाडी. मग मी आपण कसं
आणि पावसाळ्यात गाड्या स्लिप पण होत्या, त्या रस्ता फुटल्या तुटलेल्या असतात, त्यामुळं लय काळजी घेऊन 10 मिनिटं आधी जायचं.
स्लिप होतात ते झालं काय मी नुसतं नाही बरोबर काल जरा पावसामुळे जरा
काल लय उशीर झालता तुला, म्हणजे पाऊस आला ना, पावसामुळे आपल्याला कसं होतंय जरा 2 मिनिटं आधी जाऊन बसलं तर चालतंय.
काल मी इथून गेट मधनच निघाला आणि एवढा पाऊस आला, अशी एक डोळा बंद करून गाडी चालवली मी तिथं जाईपर्यंत.
हळू जायचं मग लवकर जायचं आजपासून. का माहितीये का आता पावसाचा सीझन आहे आणि पाऊस तर आपल्याला जरुरी आहे.
हो अशी गाडी चालवायला आणि एकदम स्लोच्या स्पीडने चालवली, कारण आपण पडलो, आपल्याला काय झालं तर मुलांचं कोण बघणार?
हा हा.
त्यामुळे आपल्याला स्वतःची पण काळजी घ्यायला लागते.
स्वतःची काळजी घ्यायची, मग मुलांची घ्यायची. आणि आपण आहे तर मुलं आहे, मुलं आहे तर आपण आहे.
मग मी तिथे पोहोचले आणि पाऊस थांबला.
हा.
मग म्हटलं ऍटलिस्ट चला, सियाला घेऊन जाताना तर पाऊस नाही असं. चला आता वाळत तर घातले, पाऊस नाही तर पण सुकते आणि मग नंतर येऊन काढून घेऊन जाणार. प्लस सियाला पण आणायला जायचंय. खाली विहान खेळतो, त्याला चुकवून आम्ही आलोय वरती. त्याचं जेवण नाश्ता झालाय, आता फक्त माझं जेवण बाकी आहे. तर खाली जाऊन जेवणार, बाकी काय काम आहे ते बघणार आणि मग सियाला पण आणायला जायचंय. चला तर मग आजचा हा शॉर्ट vlog इथंच एंड करूया आपण. भेटूया पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.